राज्याचे बंदर विकास व मत्स्य व्यवसाय मंत्री तथा सिंधुदुर्गचे पालकमंत्री नितेश राणे यांनी उबाठा शिवसेनेनंतर आता शरद पवार यांच्या राष्ट्रवादीला मोठा धक्का दिला आहे. राष्ट्रवादी शरद पवार गटाचे ओबीसी सेल तालुकाध्यक्ष सिद्धेश तेंडुलकर यांच्यासह असंख्य कार्यकर्त्यांनी नितेश राणे यांच्या उपस्थितीत भाजपामध्ये पक्षप्रवेश केला. सावंतवाडी तालुका शरद पवार राष्ट्रवादीला हा मोठा धक्का मानला जात आहे. ओबीसी सेल तालुकाध्यक्ष सिद्धेश तेंडुलकर यांच्यासह असंख्य कार्यकर्त्यांनी मंत्री नितेश राणे यांच्या उपस्थितीत जाहीर पक्ष प्रवेश केला. सिद्धेश तेंडुलकर यांच्यासह प्रिया गावडे, मानसी निवजेकर, संतोष आसियेकर, भालचंद्र सावंत, प्रशांत मिस्त्री, महेश गवंडे या कार्यकर्त्यांनी भाजपचा झेंडा हाती घेतला आहे.
नवनवीन व्हिडिओ न्यूज पाहण्यासाठी सिंधू रिपोर्ट लाईव्ह चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन दाबा आणि अपडेट रहा.